काय करतीस बेन? मा? मी काय सांग राहणू वा, ते मन वावरमा कांदा लावानं सुरू करानं शी. बिड्या जरी तयारी मा राही जात बरं. हा, कपाशा कपाशा बड्या सरी ग्या वतीन ना तुमने बी. ऐसा ग्या वतीन ना. मग आता कामे नाही शेत तुम्ही गुण बाया विचार करणार माले. माय आक्का तुमने घर कांदा लावानं सुरू नाही वय ना का, सुरू नाही वय ना का? मग आणा बिन सुरू करणं शे ना. हा जे माय आक्का वावरसना बी ताण रास ना. मग खाजे वैना तू बी ताण. पैरानो त्यानं बी ताण, निंदानो, टुपानो, खांडानो, कोणी एसची माहिती बी. आपली गोप लागे तुमले. मन माहेरमा बी कांदा राहत मन मायनी निस्ती बांगी बांगी वेगी म्हणता आक्का. मग निस्ती शंभर शंभर लागा माय म्हणे यंदा चालला सोबी नवीन नाही लावा हो कांदा. नाही हो तशी कांदाना पीक गण भारी रास. हा, कांदाना पीक म्हणजे पीक रास बरं. आपले वाटच आहे. पण देत जासे बिचार भाव बिव चांगला राहना कांदा दगडी वजन जास ना. वजनमुळे माणूस जकी जास. मग आणि पटाल लोक असा विचार करतील, मग कांदा कोण लाई बरं बहीण. मग लाई देव थोडा भाऊ घरले बी जातस, मानवया देवा जातस. मग हो जातस ना माय मग अशी. आक्का, मी काय सांग राहणं तुमले? बडं जाऊ द्या पण दगा. साड्या काय भारी भारी येलो तो माई काल दखिल्या ना तुम्ही. मग जी बडा येणार साड्या शेतीत बहीण तुमले गोप लागे आक्का. मग बीट.
नाही, मी काय सांग राहिनो तुमले? हं? का बी शांता चाल ना मग कांदाना रोपी लागो ना. तुले मी आज सांगेल होतो, चालस नाही लावायला जे लावाय ते रोप बडं वापसाय जास ना मग. हा? मग.
तो को मा तुमना माईस भर नाही शे. सकाळ सांगू नाही माले. कांदा लावाना शेत बरं आज मी से आज सांगालो व का काले लावसूत माय म्हणतो. तू म्हणता आज उजाडी दिलं. काय कमाल करतस बिन तुम्ही बी my व. हा, तुम्ही बी खरंच ना बिन, दादा बघतस नाही, काय बी करतस गड्या सोनी. हा.
आवय बांगी टोपडी, तुले मी सांगवत, आजी लागे म्हणतो रोप, मानची दिसनी वारमा चालणी जाईस तू. नाऱ्या पाऱ्या करतीन, थोडंफार बट्टीन तर काय होईन, पण आपलं रोप वापसा जाई ना. चालू का आता लिहिली आता का तसं टाइम बी होईल नाही शे म्हणा. हा, चाल मी वाट दखी ना, चाल लवकर.
हा, मा येस तुमने बी उजी उना उना रास नी, टुना टुना रास. कशी वही, कशी नाही. तुमने नाराज रास बिन. आपलं काय तुमनं काय रास दादा वनी. निघावा, येस मी मागते. गोन राहीना मग टोपला न टापला, लेवान, पाणीना, गुंडान, गल्लाचे ने डबानी. भारी होई जाईल तुमने भारी. गोदीसे खावली जाते राहते जेवण टाइमवर. आता काय मी राधा कांदस काही नाही. लाडूत काय ते बा खायले जात.
हा वया नको येते तू बी आहे करू.
अबे नाही म्हणे मग चला का तुम्ही तयार करल्या ते. मी लयसी थरथरीले आणि सभी चाललोय. मग दोन एक बाईक लयस माय. होई जाई बिन तान तान मिळते दादा. मग माणूस लोका तान दी राहणार कशी गती नो मतवान रासा माय कांदा लावानं बी अशी. वा का चाल चालू कशी होई बी ना ते? माय वो तुम्ही ते चालू चालू उदाडी राहणार ना जी माय अक्का.
मग ते काय खावाना शे का बरं बहीण? रांधाना कांदाना कोण रासना माय मग. हा, तुम्ही काय बी सांगितलीच गड्या म्हणे. मग आडे एक तर माणूस घर रांधाना राहिले. का बहिणी म्हणे, का बरं माटा रांधिल्या, कणकी टणकी टाकील्या आणि चला. तुम्हाला मन डोकं बिघाड टाके ना माय, मग चला ना, तुम्ही नशेच म्हणा माय बहीण, तुम्ही समजिले आत नाही मग कशी होई? चला बिन बबिता चाल बिचारी आक्काना कोडा पा. चला माय, मा काय तीस. चांगला ला बरं कांदा बड्या बहिणी म्हणे. हा, मग मागाना रोपे जी माय. मग स्वस्त नाही शेते भेटेल, मागाना रोपे जी माय म्हणा वालो. ना ना माय अक्का, आम्ही का आजकाल देना कांदा लाई राहणत का बरं? काहीच ना कांदा लाई राहणत. तुमने आम्ही काय माहिती देतो बहीण मग? माय वो, तुम्ही तर नाराज चांगला दिसा जी माय अक्का. बहीण अक्का ना तशी जे कधी साधीच नाही आखू आपला जो ऐक करी. मग म्हणा मागे पुढे जीव करा अक्का आहे ना चांगला बिल असं तरी चवनच सांगी आणि नावच ठीक म्हणतो. नाका घरी आले अशा आंगली काढायचं म्हणा आला नाही खरं काम काय सांगी आते.
अरे तू का परेशानपणा करायनी बाई? ते माणसाची पिताडे दिशी बरं तू. काल येवा ती म्हणतो, आपला अजून मुकला कांदा लावाना बाकी शेत ना. मग मी लईन होतो आको जुई जे माणशी आको तू जसं आहे करायनी का? सोसे लईने चार पाच डोका. हा, तू ना वरी बघा येतच नाही माणशी घर लगून. मग नारेच चावेस. तुलाच माहिती कशी काय करी काय जाण. मी जावा नंतर. माय.
उका आजी माय उका, तुम्ही ते कोडे बी आको सणकेच फिरावतस. चाल देणं राहीन ना, टर टर लाई दिदं काय नाही, नाही नाही बो. माय वा अक्का, इथला बडायना कांदा लाई राहणार, आम्ही ओला मोठला डेकाया शेतस. आमना निसा कमरे दुखायला लाग्यात. बिन तुमले काय शे, तुम्ही बडी दगा खाडे कितला कडक लाग राही ना. जरासं दोन तीन सवा रोटा मारी, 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 बारीक चटक माटी करो का काय? डेकायास लई उन्हात लावाले कांदा. तरी आम्ही जाय परी नाही करा, माहिती शे. मग आमना माहिती साय कोया विरार म्हणतो कांदा लावा मा. मग थंडीना दिन नारा. मग कशा बी ममना पाय ना, निसा दुखी राहणार, निसा टापट्या वही राहणार बिन.
का बाई, तुला काय सांग म्हणे, पाणी बिणी पाजो का ना गुंडा देशील का पटके दिला होता रे, पाणी बिणी पाज. काय नाही तुला सुधरा पडस. सांगा शिवाई, सांगा कामनेन बांधी बाकर निशे तू. हा, का सांगा शिवाय ते पायात नाही पडस तुले. अशी कशी शे बाई तू, बाप रे बाप. मन नशीब मा पडी गई.
<laughs> माय बा.
हा, माय तुम्ही बाळा उरतरी नका उतराव जा बरं. हा, तुम्ही ते बस गले पते चावायला माहिती शे तुमले, जरासं डंग चावे जा, पटे असे चावे जावा, कुल्ले बी. मग तुमना तुमना नका लई फिरत जावा. हा, बाप रे बाप. नाहीच करत काम तुमना वाला. हा. अक्का, अक्का, पाणी लायची बहीण, अशी तीस लागली पाणीनी. कशी बी तीस लागे आले बरं बहीण, माय हो. काय सांगे मी तुमले आते. आ, अशी तीस लागी जाय, अशी तीस लागी जाय ना, तर खरं काम. पहिला दिन शे आज वावरमा आणि सध्या माया बी रायना, आज बम बम बी रायना, नुसतं कशी बी रायना म्हणतं, हा. का? हा, काय मी काय सांगी रायना तुमले? हा? बडा एक एक पाणी पाजी द्या. मस्त एक एक बिस्किटना पुडा बिडा कमाई करल्या ना बड. हा, माया, पिल्या जरा. तुमले उजी कशी वा लागलास, मामाच बोल नका माले. हा, दका अक्का, मी काय सांग राहणू? तुम्ही असे कत कत नका चालेल जा बरं. बापरे. हा, मग तुम्ही असे सांगा नाही काय बी. मी तुम्हाला पहिले सांगलेस. बापरे बाप, तुम्हाला नका राहिले फिरत जा म्हणजे की, हा, हा. मग आमने पाणी बिणी, नाश्ता पाणी लय जात जा. कांदा का लाई राहणार निसता? कांदा अशा पिकतीन ते बस, आमने फक्त खावाडा पिवाडा तुम्ही. तुम्हाला भारी कांदा येतील. जाऊ दे बेन, जाऊ दे, बिचारी आकाना जीव मा जीव नाही शे बरं. कांदा कशा पिकतस, काय पिकतस, पिकणार पिकणार का एक एक गुंडी दी देऊ का? हा, एक एक गुंडी दी दी, ताण नाही रा. गोंटी. मग आणि काय बी म्हणा, आकाना जीव आपले माहिती आहे बारीक कशी पहिला पाहिजे म्हणून आकाले सांगा ना काय काम नाही शे ना बिन माशी. माय दिसू नका बदे आणि पण अशी कुठे बाई नका. बरं दिसू ना बी नाही. तुम्ही जीवा जीवा राहता फक्त आम्ही बठा मन ते मन करसू. हा. कांदा चांगला होऊ द्या फक्त बस. कांदा भारी पिकू द्या, मग आम्ही तुम्ही मालामाल जिम्मेदारी, जिम्मेदारी करा आणि हा. झाले बिना आका लवकर नाही जे माय. मग अण्णा बिचारा नाही मला येता तुम्हाला भरोसा राही राही ना, बेटा डोकाला ताण देवासारखं शे दादा. तुम्ही अजिबात कट करू देतेसी. हा. काय झालं? कशी बी ते गोदारा तुम्हाला मला बी अजिबात गणगण देतेसी. कांदा लावणं बी तशी एकसारखं लाव लागत कधी नाही. मग निसाय करतेस तुम्ही दुसऱ्यातले याय करतेस होते बाहेर लाव लागत ते बरं. हं, एक दोन कांदा तर लावा, कशी लावतात. राम राम मंडळी, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुम्हाला असे नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटेल ना. तोपर्यंत टाटा, बाय बाय.